2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष किंवा NDA जे आहे, हे NDA बॅकफूटवर आलेलं आहे का, या मुद्द्याची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. कारण ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस संपूर्ण भारतामध्ये असं वातावरण होतं की भारतीय जनता पक्ष किंवा NDA जे आहे यांना सहज बहुमत प्राप्त होईल. सहज बहुमत तर नाही, पण जवळपास NDA आणि भाजप यांना 350पेक्षा जास्त जागा मिळतील असं सर्व राजकीय विश्लेषक असतील हे सांगत होते. वेगवेगळे न्यूज चॅनल, सर्वे एजन्स्या किंवा विरोधी पक्षातले काही नेते देखील असं मानत होते की 2024मध्ये परत NDAचं किंवा BJPचं सरकार येईल, कारण 370 कलम रद्द केलं, राम मंदिरची उभारणी केली, समान नागरिक कायद्यासंदर्भात चर्चा सुरू केली होती आणि संपूर्ण वातावरण भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असताना अचानक पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा प्रचार सुरू झाला, प्रचार सुरू झाल्यानंतर या वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. तर हे बदल का व्हायला लागले? हे अचानक व्हायला लागले का? किंवा भारतीय जनता पक्ष अचानक बॅकफूटवर आलेला आहे का? किंवा पाचव्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर सर्वत्र अशी चर्चा सुरू झाली की भारतीय जनता पक्षाला 2024च्या निवडणुकीमध्ये बहुमत मिळेल का? किंवा इंडियाचं सरकार जे आहे ते इंडियाचं सरकार पुन्हा येईल का, अशी चर्चा चालू झाली. इलेक्शनच्या सुरुवातीला BJPने घोषणा केली होती की अबकी बार 400 पार हा नारा दिला. अबकी बार 400 पार हा नारा देण्यामागे भारतीय जनता पक्षाचा हेतू असा होता की या देशामध्ये आता विरोधी पक्ष शिल्लक राहिलेला नाही आणि जो विरोधी पक्ष आहे या विरोधी पक्षाकडे फारशी ताकद राहिलेली नाही, म्हणून भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये 400 जागा सहज मिळतील. म्हणून विरोधकांना या चर्चेमध्ये अटकून ठेवायचं की भाजपला किती जागा मिळतील, म्हणजे सरकार भाजपचं येईल असं भारतीय जनता पक्षाने गृहीत धरलं होतं आणि त्या अनुषंगाने हा नारा दिला होता. आणि नेमकी हीच फसगत, ही फसगत जी आहे ही फसगत भारतीय जनता पक्षाची झाली. कारण ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाने अबकी बार 400 पार हा नारा दिला, मग विरोधी पक्षांनी भारतीय जनता पक्षाला किंवा NDAला 400 जागा कशासाठी हव्या आहेत तर विशेषतः काँग्रेसने आणि इतर विरोधी पक्ष जे आहे त्या विरोधी पक्षाने असा दावा केला की भारतीय जनता पक्षाला या देशाची राज्यघटना बदलायची आहे आणि घटना बदलासाठी हे राक्षसी बहुमत जे आहे ते राक्षसी बहुमत हे भारतीय जनता पक्षाला हवं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेली घटना हे सरकार बदलण्याचा प्रयत्न करते आहे आणि जर घटना बदलली तर घटनेत अल्पसंख्याकांना दिलेले जे अधिकार आहेत ते नष्ट होतील, आरक्षण दिलं SC ST OBC ना ते नष्ट होईल. याचा परिणाम असा झाला की SC असतील, ST असतील, OBC असतील, अल्पसंख्याक असतील यांच्या मनामध्ये अविश्वासाची भावना तयार झाली. याचा परिणाम असा झाला की भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, मग गृहमंत्री अमित शाह असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांना प्रत्येक सभेमध्ये असं सांगावं लागलं की आम्हाला 400 जागा ज्या आहेत ते 400 जागा घटना बदलासाठी नको आहेत, तर देशाचा विकासाचा गाडा अधिक पुढे नेण्यासाठी हव्या आहेत. परंतु या दाव्यावर फारसा लोकांनी विश्वास ठेवला नाही, कारण काँग्रेस पक्षाने किंवा विरोधी पक्षाने याचा अचूक फायदा उचलला आणि संपूर्ण देशभर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण पेटलं. त्याचा परिणाम असा झाला की SC ST किंवा आरक्षणामधला जो प्रवर्ग होता हा प्रवर्ग भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये गेला. म्हणून भारतीय जनता पक्ष ज्या आक्रमक पद्धतीने विरोधी पक्षांवर तुटून पडत असे, परिस्थिती उलटी झाली. कारण काँग्रेसने जो नरेटिव्ह सेट केलेला होता की घटना बदलाचा, या नरेटिव्हचा जबरदस्त फटका भारतीय जनता पक्षाला बसला आणि भारतीय जनता पक्ष मग बचावात्मक प्रचाराच्या दिशेने त्यांची वाटचाल जी आहे ती सुरू झाली. म्हणून अबकी बार 400 पार ही जी घोषणा आहे ही देखील भाजपला अडचणीची ठरली. त्याच्यामुळे भाजप बॅकफूटवर आला. दुसरी महत्वाची घटना इलेक्शन सुरू होण्याच्या नेमक्या थोड्या आधी झाली. ती घटना म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने इलेक्ट्रोल बॉन्ड जे आहेत ते इलेक्ट्रोल बॉन्ड कोणत्या पक्षाला किती इलेक्ट्रोल बॉन्ड मिळालेला आहे, कोणकोणत्या कंपनीकडून मिळालेला आहे हे बँकांना जाहीर करायला लावलं. आणि हा जेव्हा डाटा बाहेर आला, या डाट्यामध्ये असं स्पष्ट दिसून आलं की भारतामध्ये जेवढे इलेक्ट्रोल बॉन्ड विकले गेले याच्यापैकी 95% इलेक्ट्रोल बॉन्ड हे भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत. आणि भारतीय जनता पक्षाला इलेक्ट्रोल बॉन्ड देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये ऑनलाईन गेमिंगच्या कंपन्या आहेत, गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्या आहेत किंवा अत्यंत छोट्याशा कंपन्या आहेत की ज्या कंपन्यांवर आधी दाढी टाकल्या होत्या नंतर त्यांनी इलेक्ट्रोल बॉन्ड घेतलेले आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष जो नैतिकतेचा दावा करतो तो नैतिकतेचा दावा करणाऱ्या पक्षाने गोमांस निर्यात करणाऱ्या कंपनीकडून कशा पद्धतीने पैसा घेतलेला आहे किंवा जुगार किंवा ऑनलाईन सट्टा लावणाऱ्या कंपनीकडून यांनी पैसा घेतलेला आहे, हा प्रचाराचा मुद्दा जो आहे तो प्रचाराचा मुद्दा हा विरोधकांना मिळाला आणि विरोधकांनी याचा अचूक लाभ मिळवला. म्हणून अनेक दिवस इलेक्ट्रोल बॉन्ड संदर्भात भारतीय जनता पक्षाकडून फारसा प्रतिकार विरोधी पक्षाच्या टीकेला करता आला नाही किंवा त्यांनी अत्यंत बचावात्मक भूमिका जी आहे ती भूमिका घेतली. म्हणून इलेक्ट्रोल बॉन्ड्स मुळे देखील भारतीय जनता पक्षाची मोठ्या प्रमाणावर बदनामी जी आहे ती बदनामी झाली. त्याच्यामुळे देखील त्याचा सेटबॅक त्या पक्षाला बसला. त्यानंतर भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुका आरामात हा पक्ष जिंकेल असं वातावरण असताना अचानक भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर का आला याचं महत्त्वाचं कारण असं सांगितलं जातं की भारतीय जनता पक्षाने लोकसभेची निवडणूक एकतर्फी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ईडी असेल किंवा इतकी इतर सरकारी संस्था असतील यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला. कशासाठी वापर केला? विरोधी पक्षातल्या राजकीय नेत्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी, त्यांना अटक करण्यासाठी किंवा विरोधी पक्षांना फोडण्यासाठी. जसं महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडण्यासाठी ईडीचा वापर झाला, राष्ट्रवादी फोडण्यासाठी ईडीचा वापर झाला, त्यानंतर अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली, झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. याच्यामुळे विरोधी पक्षांना आपोआपच जनतेकडून सहानुभूती प्राप्त झाली, कारण सत्ताधारी पक्ष हा विरोधकांना नष्ट करता प्रयत्न करतो आहे. याचा अर्थ सत्ताधारी पक्ष आपली सत्ता हुकुमशाहीच्या दिशेने घेऊन जातो आहे. म्हणून विशेषतः काँग्रेसने भारतीय जनता पक्षावर मोठ्या प्रमाणावर आरोप केले की नरेंद्र मोदी या देशामध्ये हुकुमशाही आणू इच्छितो किंवा उद्धव ठाकरे सारखे नेते की या देशामध्ये पुतीनशाही आणण्याचा मोदींचा प्रयोग आहे, अशी उघड उघड टीका करू लागले. म्हणून भारतामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाही लादून विरोधी पक्ष नष्ट करण्याचा प्रयत्न हा बीजेपीने चालवलेला आहे, असा नरेटिव्ह जो आहे तो विरोधी पक्षाने सेट केला. आणि या नरेटिव्हला देखील भारतामधल्या विशेषतः सुशिक्षित असलेले जे लोक आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला. आणि दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षामधून जे आलेले लोक होते ते मोठ्या प्रमाणावर करप्ट असलेले नेते होते. उदाहरणार्थ अजित पवारांवर 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप हा बीजेपीने केला होता, अशोक चव्हाणवर आदर्श घोटाळ्यांचा आरोप होता. अशा अनेक नेते सांगता येतील काँग्रेसचे विरोधी पक्षातले की ज्यांच्यावर बीजेपीच्या लोकांनी स्वतः पंतप्रधानांनी आरोप केले आणि त्याच लोकांनी नंतर बीजेपीशी युती केली, काहींनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. याचा परिणाम असा झाला, बीजेपीची जी प्रतिमा होती की भ्रष्टाचाराला विरोध करणारी किंवा देशाचा पंतप्रधान असं म्हणत होते मैं खाऊंगा नहीं किसी को खाने दूंगा नहीं, हा जो प्रचार होता ही प्रचाराची धार बोथट झाली.
कारण भ्रष्टाचार करणारेच पंतप्रधानाच्या सभेला पंतप्रधानाच्या खुर्चीला खुर्ची लावून बसायला लागले, हे चित्र जनतेच्या लक्षात आलं. आणि हे चित्र जनतेच्या लक्षात आल्यामुळे भारतीय जनता पक्षाचा नैतिकतेचा जो बुरखा आहे तो टराटर फाटू लागला आणि भारतीय जनता पक्षाची जी नैतिक ताकद होती ती नैतिक ताकद विरोधी पक्षातल्या नेत्यांना मोठ्या प्रमाणावर प्रवेश दिल्यामुळे किंवा भ्रष्टाचारी लोकांशी युती केल्यामुळे देखील या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फटका बसण्याची शक्यता आहे किंवा त्यांना बहुमत मिळेल की नाही ही चर्चा सुरू झाली. आणि याचा अप्रत्यक्ष असा परिणाम असा झाला की विरोधी पक्षामधून मोठ्या प्रमाणावर नेते बीजेपीमध्ये आले किंवा वेगवेगळ्या पक्षांशी बीजेपीने युती केल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जे मूळचे कार्यकर्ते होते, प्रामाणिक कार्यकर्ते होते, निष्ठावान कार्यकर्ते होते, यांच्यावर देखील अन्याय झाला. याचा परिणाम असा झाला की हे कार्यकर्ते प्रचारापासून अलिप्त राहिले. महाराष्ट्राचं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने शिंदेना काही जागा सोडल्या, अजित पवारांना काही जागा सोडल्या, रासपाला काही जागा सोडल्या किंवा दुसऱ्या पक्षामधून आयात केलेल्या उमेदवारांना तिकीटं दिली. याचा परिणाम भाजपचे जे मूळचे कार्यकर्ते होते हे सामान्य कार्यकर्ते प्रचारापासून लांब राहिले, म्हणून याचा देखील फटका जो आहे तो याचा देखील फटका हा बसलेला दिसून येतो. यानंतर गेल्या 6 महिन्यापासून मणिपूरमध्ये जी अशांतता आहे, कारण मणिपूरमध्ये नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान असताना, गृहमंत्री अमित शाह सारखे कठोर गृहमंत्री असताना मणिपूरमधली हिंसा जी आहे ती थांबवण्याला केंद्र सरकारला अपयश आलं आणि या प्रश्नाचा देखील मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षाने इश्यू जो आहे तो इश्यू केला. कारण मणिपूरमध्ये काही काही घडलेल्या घटनांमुळे आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाबद्दल नाराजी जी आहे ती नाराजी निर्माण झाली. याशिवाय खासदार ब्रिजभूषण सिंग जे आहेत यांच्यावर जे क्रीडापटू आहेत, कुस्तीपटू जे आहेत, त्यांनी जे आरोप केलेले होते या आरोपाची दखल ही पंतप्रधानांनी घेतली नाही. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी प्रतिक्रिया देणारे पंतप्रधान या इश्यूवर त्यांनी प्रतिक्रिया जी आहे ती प्रतिक्रिया दिली नाही किंवा ब्रिजभूषण यांच्यावर कारवाई केली नाही, उलट त्यांच्या मुलाला तिकीट दिलं आणि याच्यामुळे महिला सक्षमीकरणाबद्दल किंवा महिलांच्या रक्षणाबद्दल बीजेपीचा अजेंडा कसा चुकीचा आहे किंवा बीजेपीच्या काळामध्ये कसे बलात्कारी लोक विनयभंग करणाऱ्यांना हा पक्ष पाठीशी घालतो, अशा प्रकारचा मुद्दा जो आहे तो मुद्दा विरोधी पक्षांनी उचलून धरला आणि हा जो मुद्दा आहे या मुद्द्यामुळे देखील भारतीय जनता पक्ष जे आहे ते बॅकफूटवर आलेला आहे किंवा निवडणुकीच्या काळामध्ये कर्नाटक जे आहे त्या कर्नाटकामधल्या प्रज्वल रेवन्नाचं जे प्रकरण आहे, या प्रज्वल रेवन्नाचं प्रकरण नेमकं निवडणुकीच्या कालावधीमध्ये बाहेर आलं आणि याचा परिणाम असा झाला आणि त्याच पक्षाची भाजपची, कुमारस्वामीच्या पक्षाची भाजपची युती आहे आणि ते उमेदवार असल्या कारणाने आपोआपच या मुद्द्याबद्दल भारतीय जनता पक्ष जे आहे त्या भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर सेटबॅक बसला आणि बचावात्मक भूमिका जी आहे ती बचावात्मक भूमिका घ्यावी लागली. कारण 2014चं इलेक्शन असेल, 2019चं इलेक्शन असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या प्रतिमेच्या जोरावर भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळवून दिली. पण पहिल्यांदा 24च्या निवडणुकीमध्ये पंतप्रधानांच्या भाषणामध्ये जो जोश किंवा जो उत्साह, जो आक्रमकता दिसायला पाहिजे ती आक्रमकता दिसून येत नाही. उलट ते बचावात्मक पद्धतीने भाषण जे आहे ते भाषण करताना दिसतात आणि बचावात्मक मुद्दा करताना त्यांनी सातत्याने आपल्या भाषणाच्या माध्यमातून विकास कार्यावर मतं मागण्याऐवजी धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक निवडणूक सभांमध्ये हिंदू मुस्लिम किंवा पाकिस्तानला आनंद होईल जर विरोधी पक्षांना सत्ता मिळाली किंवा काँग्रेस पक्षावर अत्यंत प्रखर टीका केलेली आहे. याचा परिणाम असा झाला की जनतेच्या मनामध्ये काँग्रेसबद्दल सहानुभूती जी ती सहानुभूती निर्माण झाली, कारण पंतप्रधानांनी काँग्रेसवर टीका करताना अत्यंत खालच्या पातळीवरची टीका काही काही ठिकाणी केलेली दिसून येते आणि या टीकेमुळे आपोआपच, कारण भारतीय जनता पक्षाने प्रचारामध्ये सातत्याने ही भूमिका मांडली की 70 वर्षामध्ये काँग्रेसने या देशासाठी काहीच केलेलं नाही किंवा 70 वर्षामध्ये या देशाचं नुकसान केलेलं आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, विरोधी पक्ष हा तुकडे तुकडेची गँग आहे, दहशतवादाला पाठिंबा देणार आहे, तुष्टीकरण करणार आहे, असे मुद्दे सातत्याने ध्रुवीकरण करणारे मुद्दे हे निवडणुकीमध्ये मांडले. पण या मुद्द्यांचा जेवढा इम्पॅक्ट निवडणुकीवर व्हायला पाहिजे होता, भारतीय जनता पक्षाला जेवढा जेवढा फायदा व्हायला पाहिजे होता तेवढा फायदा हा झालेला दिसून येत नाही. उलट या प्रचारामुळे जे मुस्लिम समुदाय आहे, अल्पसंख्याक समुदाय आहे, या अल्पसंख्याक समुदायाची मते मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षाला ही मिळताना दिसत आहेत किंवा अल्पसंख्याक समुदाय मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहत आहे किंवा इंडिया आघाडीतल्या अनेक नेत्यांबद्दल अत्यंत हेटाळणीच्या स्वरूपामध्ये पंतप्रधानांनी प्रचार केला. जसं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची नकली शिवसेना किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नकली राष्ट्रवादी काँग्रेस अशा पद्धतीने प्रचारामध्ये मांडणी केली. आणि या मांडणीचा परिणाम असा झाला की उद्धव ठाकरेंबद्दल, शरद पवारांबद्दल सहानुभूतीची भावना जी आहे ती भावना निर्माण झाली. आणि या सर्व घटनांचा परिणाम असा झाला की भारतीय जनता पक्ष आता बहुमतात येतो की नाही, NDAचं सरकार येईल की नाही अशी चर्चा सुरू झाली. म्हणजे निवडणुकीच्या सुरुवातीला भारतीय जनता पक्षाला 400 जागा मिळतील की नाही ही चर्चा होती, विरोधी पक्षाला किती जागा मिळतील आणि भाजपला किती जागा मिळतील अशी चर्चा होती. आता चर्चेचा नरेटिव्ह बदललेला आहे. NDA सत्तेवर येईल की नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील की नाही, किंवा भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळेल की नाही ही चर्चा सुरू झाली. याचा परिणाम असा झाला की भारतीय जनता पक्ष जो आहे तो बॅकफूटवर आलेला दिसून येतो आणि या पक्षाला बहुमत मिळेल की नाही, का इंडिया आघाडी सत्तेवर येईल, हे आज जरी चित्र स्पष्ट झालेलं नसलं तरी 4 जूनला हे चित्र स्पष्ट होईल. पण भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर का आलेला आहे या संदर्भात वेगवेगळे जे मुद्दे होते या मुद्द्यांची सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.